मागील अनेक दिवसांपासून जयंत पाटील करत असलेली वक्तव्य आणि आज पुण्यात जयंत पाटील अजित पवारांमध्ये बंद दाराआड झालेली चर्चा, यानंतर जयंत पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात पुन्हा रंगू लागलेली आहे. पाहुयात या संदर्भातला Specialreport.
यांना एकत्र भेटण्यासाठी विद्या प्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे काय नवीन नाही, सगळेच भेटतात आणि सगळ्याच पक्षाचे सगळे भेटतात.
जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडणार अशा चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू आहेत. दरम्यान आज पुण्यात जयंत पाटील अजित पवारांमध्ये झालेल्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना तोंड फुटलंय. Ajit Pawar आणि जयंत पाटलांमध्ये जवळपास अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली आहे. पुण्यातील शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाच्या बैठकीसाठी अजित पवारांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान या भेटीनंतर संजय राऊतांनी टोला लगावलाय.
ह्यांचं बरं असतं, यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्या प्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्या काय भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो.
जयंतरावांचं असेल, जितेंद्र आव्हाडांचं असेल, संदीप सगळ्यांची स्टेटमेंट जी तुम्ही दाखवली, हे ताकदीने तुम्ही आमच्याबरोबर आहात, ते ते एक मत आहे. आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे काय नवीन नाही, सगळेच भेटतात आणि सगळ्याच पक्षाचे सगळे भेटतात. त्याच्यात काय फक्त NCP आणि NCP नाही, त्याच्यात Congress पण आहे, BJP पण आहे, Shiv sena चे कोण आहेत का नाही मला माहिती नाही, कोण पदाधिकारी किंवा सेक्रेटरी ते, पण ही अनेक वर्षाची चाललेली आहे. म्हणजे आता हर्षवर्धन पाटील बघा, हर्षवर्धन भाऊ BJP मध्ये होते तेव्हाही मीटिंगला यायचे.
जयंत पाटील अजित पवारांच्या भेटीनंतर दादांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा सूचक वक्तव्य केलंय. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर विजय वडेट्टीवारांनी काही सवाल उपस्थित केलेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सत्ताधारी नेत्यांना मतदारसंघातल्या कामासंदर्भात भेटू नये का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
भविष्यात जयंत पाटील साहेब आमच्याकडे आल्यानंतर म्हणजे आलेले दिसले तर त्यात वेगळं काही वाटून घेऊ नका, कारण मागच्या काळामध्ये सुद्धा जयंत पाटील साहेबांनी अनेक वक्तव्य अशी केलेली आहेत <clears throat> की त्यांचं महाविकास आघाडीमध्ये मन रमेना असं झालेलं आहे, कारण तुतारी गटामध्ये मिळणारी वागणूक आणि त्यानंतर साहेबांनी मतदारसंघातल्या लोकांच्याशी विचार विनिमय करून घेतलेला निर्णय, भविष्यात जर राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये ते येत असतील, अजितदादांसोबत काम करायला तयार असतील, तर निश्चितच एक राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सर्वात जास्त आनंद आम्हाला होईल. त्यांनी यावं, आमच्या हृदयाचे दरवाजे त्यांच्याकरता अखंड उघडी आहेत.
मला वाटतं की कोणी काही बोललं, चर्चा केली, भेटली, आता मी पण भेटून आलो.
एकनाथजी शिंदेना, म्हणजे काय ते राजकीय चर्चा समजायची? मला आता अजितदादांच्याकडे काम आहे, मी भेटणार आहे सोमवारला, म्हणजे काय आम्ही भेटायचंच नाही सरकारमधील मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, सीएम मुख्यमंत्र्यांना? मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मला कळत नाही की विरोधकांनी आता आपल्या मतदारसंघातले कामं करूच नये आणि सत्ताधाऱ्यांना भेटूच नये. काही गोष्टी बोलायच्या असतात विकासाच्या, सगळ्याच्या पुढे बोलू शकत नाही. केली असेल चर्चा, झाली असेल, आणि यावरून काहीतरी राळ उठवणं आणि पुन्हा विरोधकांना कमजोर करणं हे योग्य नाही असं माझं मत आहे.
शुगर इन्स्टिट्यूटमध्ये झालेल्या भेटीवर अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. कृषीचं उत्पादन वाढवण्यासाठी AI वर भर दिला जावा यावर चर्चेसाठी जयंत पाटील आल्याचं अजित पवारांनी सांगितलं. भेटीवर दादांनी जरी स्पष्टीकरण दिलं असेल तरी दुसरीकडे जयंत पाटील काही दिवसांपासून करत असलेल्या विधानानंतर त्यांच्या मनात काहीतरी शिजतंय अशी चर्चा सुरू आहे.
AIचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून 500 कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण 10ला मीटिंग होती, मध्ये थोडे 15-20 मिनिटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा अशा काही बातम्या येत आहेत, वस्तुस्थिती काय?
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर Mahayuti नं महाविकास आघाडीला धक्के द्यायला सुरुवात केली. ठाकरेंच्या Shiv sena च्या अनेक नेत्यांनी शिंदेच्या Shiv sena त प्रवेश केलाय, तर दुसरीकडे जयंत पाटील देखील शरद पवारांची साथ सोडणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र आज झालेल्या Ajit Pawar जयंत पाटलांच्या भेटीनंतर या चर्चांना आणखी उधाण आलेलं आहे. अरुण मेहेत्रे, Zee 24 taas, Pune.